नमस्कार, माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इयत्ता आठवीतील गणित विषयाची सिरीज पाहत आहोत. तर चला जाऊया प्रत्यक्षात स्क्रीनवर.
इयत्ता 8वी विषय गणित, घटक चौकोन रचना व चौकोनाचे प्रकार आणि आज सरावसंच 8.3 मधले प्रश्न 1 व प्रश्न 2 आपल्याला पाहायचे. प्रश्न 1 काय? एका समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख कोनांची मापे. आता सम्मुख म्हणजे काय? समोरासमोरील. 3x वजा 2 अंश आणि 50 वजा x अंश आहेत, तर चौकोनाच्या प्रत्येक कोनाचे माप काढा. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, समांतरभुज चौकोनाची आपण कच्ची आकृती काढलेली आहे. हा समांतरभुज चौकोन ABCD आहे. सम्मुख जे कोन आहेत, आता या ठिकाणी बी दाखवलेले आहे 3x वजा 2 अंश आणि त्याच्या समोरचा जो कोन आहे तो डी कोन आहे, तो 50 वजा x अंश आहे. ठीक आहे, आकृती लक्षात आली. आता आपण काय शिकलोय? गुणधर्म शिकलोय. काय? समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख कोनांची मापे समान असतात. म्हणजे जर समांतरभुज चौकोन असेल तर त्याच्या समोरासमोरील जे कोन आहेत त्यांची जी माप आहेत ते समान आहेत. म्हणजे बी कोनाचं जे माप आहे तेच डी कोनाचं असणार आहे आणि जे ए कोनाचं माप असेल ते सी कोनाचं माप असणार आहे. तर या ठिकाणी बघा, एम कोन ABC बरोबर एम कोन ADC, बरोबर ना? आपण थोडक्यात म्हटलं कोन बी कोन डी, परंतु काय आहे? कोन ABC आणि कोन ADC किंवा तुम्ही CDA पण म्हणू शकता. तर हे दोन बरोबर आहेत, म्हणजे त्यांचं माप समान आहे. का? कारण हा या गुणधर्मानुसार की समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख कोनांचे मापे समान असतात. ठीक आहे, पुढे बघूया. म्हणून 3x वजा 2 बरोबर 50 वजा x. का? तर एका कोनाचं माप आपल्याला त्यांनी दिले 3x वजा 2 आणि दुसऱ्या कोनाचं माप दिले 50 वजा x, म्हणून आपण ते लिहून घेतलं. म्हणजे बी कोनाचं माप 3x वजा 2 आणि डी कोनाचं माप 50 वजा x. आता ही समीकरणं जी आपण सोडवली त्यानुसार आपण हे सोडू शकतो. आता काय केलं आपण बघा, हे x आहे, इथे वजाबाकीची क्रिया आहे, विरुद्ध दिशेला जात असताना त्याची विरुद्ध क्रिया म्हणजे बेरजेची क्रिया होईल. हे मागं झालेलं आहे ना, त्याच्यामुळे जास्त चर्चा करायची गरज नाही. हे वजा 2 आहे, विरुद्ध दिशेला जाताना ते अधिक 2 आहे. विरुद्ध दिशेला जाताना म्हणजे काय, हे इथून वजा 2 काढण्यासाठी इकडे अधिक 2 केलं, इकडे अधिक 2 केलं, वजा 2 अधिक 2 0, इकडे अधिक 2 झाले. तसंच वजा एक्सचं अधिक एक्स केलं, इकडे अधिक एक्स केलं, वजा एक्स अधिक एक्स 0, म्हणून इकडे राहत नाही. तर 3x अधिक एक्स बरोबर 50 अधिक 2 बेरीज तुम्हाला येते 4x बरोबर 52. ठीक आहे. आता एक्सची किंमत काढायची म्हणजे हा 4 या बाजूला नको, विरुद्ध दिशेला जाताना तो छेदस्थानी जाईल, कारण या ठिकाणी गुणाकाराची क्रिया आहे, म्हणून x बरोबर 52/4.
उत्तर येतं तुम्हाला. 13 चौक 52 पाढा येतो ना, माहीत आहे तुम्हाला ही गोष्ट. म्हणून एक्सची किंमत किती आली? 13. आता बघा पुढे, एम कोन ABC बरोबर 3x वजा 2 अंश हे माप दिलेलं आहे. मग आता ही जी एक्सची किंमत मिळाली ती याच्यामध्ये टाकली की आपल्याला कोन ABCचं माप कळेल. ठीक आहे, म्हणून बघा आपण काय केलं, 3 गुणिले 13 वजा 2. आता हे तुम्ही म्हणाल 13 कुठून आले, तर एक्सची किंमत 13. आता इथे बरोबर चिन्हाच्या खाली इथे बरोबर चिन्ह पाहिजे होतं, परंतु हे स्क्रीनवर एकत्रित बसत नाही म्हणून मी थोडंसं इकडं लिहिलं, समजून घ्या. पण तुम्ही सोडवताना बरोबर चिन्हाच्या खाली बरोबर चिन्ह लिहित जा, ते दिसायला छान दिसतं. पुढे बरोबर 3 आणि 13चा गुणाकार 39 आला, वजा 2, 39मधून 2 गेले, राहिले 37. म्हणजेच एम कोन ABCचं जे माप आहे ते 37 अंश आलेलं आहे. बरोबर आहे. आता मला सांगा, एम कोन ABCचं माप जेवढं आहे तेवढंच एम कोन ADCचं आहे. म्हणजे जर ABCचं माप 37 अंश आहे तर ADCचं पण माप 37 अंश असणार आहे. म्हणून एम कोन ADC बरोबर 37 अंश. सम्मुख कोनांची मापे समान असतात. समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख भुजा परस्परांना समांतर असतात. म्हणजे जो हा समांतरभुज चौकोन आहे त्याच्या सम्मुख भुजा म्हणजे समोरासमोरील भुजा या परस्परांना समांतर असतात. म्हणजे बाजू AB ही समांतर बाजू DC आणि बाजू BC समांतर बाजू AD. ठीक आहे, बाजू AD समांतर बाजू BC आणि ही जी रेख AB आहे ना ही त्याची छेदिका आहे. लक्षात आलं? बाजू AD आणि बाजू BC या समांतर आहेत आणि रेख AB ही त्यांची छेदिका आहे. आता बघा पुढे, म्हणून M कोन ABC अधिक M कोन BAD बरोबर 180 अंश. आता हे कसं काय आलं 180 अंश आणि ह्या दोघांची बेरीज केल्यावर? तर याचं कारण आहे ते आंतरकोन आहेत. हे जे दोन कोन आहेत ना, म्हणजे कोन ABC आणि कोन BAD हे आंतरकोन आहेत. आता आंतरकोन का म्हणायचं? मागं झालेलं आहे दुसऱ्या घटकात. काय आहे आंतरकोन म्हणजे काय? छेदिकेच्या एकाच दिशेला असणारे ही जोडीतील कोन आणि या ज्या रेषा आहेत समांतर रेषा त्याच्या आतील बाजूस असणारे कोन, मग ह्या दोन्ही अटी इथं पूर्ण होत आहेत म्हणून हे आंतरकोन आहेत आणि आंतरकोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते. म्हणून आता एम कोन ABC आपण काढले 37 अंश अधिक एम कोन BAD माहीत नाही, मग 37 अंशमध्ये एम कोन BAD मिळवले की 180 अंश मिळतात. या समीकरणामध्ये आपण किमती टाकल्या. आता एम कोन BAD बरोबर 180 अंश वजा 37 अंश, हे का आलं? हे 37 नको, तिकडे BADची किंमत काढायची ना कोन BADची.
त्यामुळे हे 37 विरुद्ध दिशेला जाताना इकडे धन चिन्ह आहे, पलीकडे जाताना ती ऋणसंख्या होईल, म्हणून 180 अंश वजा 37 अंश बरोबर एम कोन BAD बरोबर 143 अंश. म्हणजे BAD कोनाचं माप आलं 143 अंश. मग आता मला सांगा BAD जे आहे याचं माप जर 143 अंश असेल तर सीचं किती येणार आहे, म्हणजे BCD किंवा DCB या कोनाचं माप ते पण 143 अंश येणार, कारण समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख कोनांची मापं ही समान असतात. त्याचप्रमाणे M कोन BCD बरोबर 143 अंश, M कोन BADचा सम्मुख कोन. ठीक आहे. समांतरभुज चौकोनाच्या कोनांची मापे अनुक्रमे हे बघा, इथे 143 अंश, इथे 37 अंश, इथे 143 अंश आणि इथे 37 अंश अशी आहेत. प्रश्न 2 जो आहे तो आहे शेजारील समांतरभुज चौकोनाच्या आकृतीवरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. समांतरभुज चौकोन WXYZ आहे, लांबी WZ बरोबर 4.5 सेंटीमीटर इथे दाखवली आहे, तर लांबी XY काढायची आहे. लांबी YZ बरोबर 8.2 सेंटीमीटर दिले, तर लांबी XW काढायची आहे. लांबी OX बरोबर 2.5 सेंटीमीटर दाखवले, तर लांबी OZ काढायची आहे. जर लांबी WO बरोबर 3.3 सेंटीमीटर तर लांबी WY काढायची आहे. ठीक आहे. आणि M कोन WZY बरोबर 120 अंश, तर M कोन WXYचं माप काढायचं आहे आणि M कोन XWZचं माप काढायचं आहे. ठीक आहे, सुरुवात करूया. समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख बाजूंची लांबी समान असते. समांतरभुज चौकोन म्हटला की त्याच्या समोरासमोरील ज्या बाजू आहेत ना त्यांची लांबी समान असते. म्हणजे WXची जेवढी लांबी आहे तेवढी ZYची लांबी असणार, XYची जेवढी लांबी आहे तेवढीच WZची असणार आहे. ठीक आहे. म्हणून जर लांबी WZ बरोबर 4.5 सेंटीमीटर, म्हणजे लांबी WZची लांबी किती लांबी WZ बरोबर किती 4.5 सेंटीमीटर, मग लांबी XY पण 4.5 सेंटीमीटर असणार, कारण दोन्हीची लांबी समान आहे. ठीक आहे. जर लांबी YZ बरोबर 8.2 सेंटीमीटर, तर या YZच्या सम्मुख भुजा कोणती आहे, XWWX आहे की नाही, मग ती पण समान असणार आहे, त्याच्या एवढीच असणार आहे, कारण हा नियम आहे, हा गुणधर्म आहे. म्हणून लांबी XW बरोबर 8.2 सेंटीमीटर. ठीक आहे. पुढे बघा, समांतरभुज चौकोनाचे जे कर्ण आहेत ते एकमेकांना दुभागतात. इथे बघा, हा कर्ण आहे, कर्ण WY आहे आणि कर्ण ZX आहे. हे एकमेकांना दुभागतात, दोन समान भाग करतात. त्याच्यामुळे होतं काय, ही जी लांबी OX आहे ना तेवढीच लांबी OZ असणार. म्हणजे OXची जेवढी लांबी असेल तेवढीच OZची लांबी असेल, बरोबर आहे. त्यांनी आपल्याला OXची लांबी दिलेली आहे किती, 2.5 सेंटीमीटर. मग OZची लांबी किती येणार, तेवढीच येणार ना. लांबी OX बरोबर 2.5 सेंटीमीटर, तेवढीच OZची लांबी आहे, म्हणून लांबी OZ बरोबर 2.5 सेंटीमीटर. ठीक आहे. म्हणजे बघा, पहिलं झालं, दुसरं झालं, तिसरं झालं, आता चौथं बघा. लांबी WO बरोबर 3.3 सेंटीमीटर आणि लांबी WY काढायची आहे. आता बघा इथे काय लिहिले समजून घ्या. लांबी WO बरोबर 1/2 लांबी WY centimetre. आता इथं थोडंसं लक्षात घ्या. इथं काय लक्षात घेतलं आपण, हे जे कर्ण असतात ते एकमेकांना दुभागतात, दोन समान भाग करतात. म्हणजे याचाच अर्थ काय, WOची जेवढी लांबी आहे तेवढीच OYची असणार आहे, या दोघांची मिळून WY असणार आहे. म्हणजे याचाच अर्थ काय, दोन समान भाग आहेत, म्हणजे हा या रेषेचा हा OW हा अर्धा भाग, OY हा अर्धा भाग, दोन अर्धे भाग मिळून एक भाग होतो, हे आपण शिकलेलो आहे. म्हणूनच लांबी WO बरोबर 1/2 WY, म्हणजे याचाच अर्थ काय, WYची अर्धी केली की तुम्हाला लांबी WO मिळणार. आता लांबी WO तुम्हाला माहिती आहे की ते 3.3 सेंटीमीटर बरोबर 1/2 लांबी WY. आता मला सांगा या ठिकाणी WYची लांबी काढायची म्हणजे हा 1/2 इकडे नको, विरुद्ध दिशेला जाताना अंशातलं जाईल छेदस्थानी, छेदातलं जाईल अंशस्थानी, म्हणजे भागाकार असेल तर गुणाकार होतो, गुणाकार असेल तर भागाकार होतो. म्हणून लांबी WY बरोबर 3.3 गुणिले 2, छेदस्थानी 1 लिहिला काय नाही लिहिला काय फरक पडत नाही. म्हणून लांबी WY बरोबर 6.6 सेंटीमीटर. आलं लक्षात? कारण <clears throat> लांबी WYच्या निम्मी लांबी W आहे. तुम्हाला OYची लांबी विचारली तरी तुम्ही ती सांगू शकता की 3.3 सेंटीमीटरच येणार आहे. आता हे बघा पाचवं सोडवायचं काय, एम कोन WZY बरोबर 120 अंश, तर एम कोन WXY बरोबर किती आणि एम कोन XWZ बरोबर किती. समांतरभुज चौकोनात सम्मुख कोनांची मापे समान असतात. सम्मुख कोन या ठिकाणी XWZ हा जो कोन आहे तेवढंच माप कुणाचं असणार आहे? XYZचं. आणि WZY हा जो कोन आहे त्याच्या एवढंच माप कुणाचं असणार आहे? तर कोन WXYचं. ठीक आहे, बघा M कोन WZY बरोबर M कोन WXY, कारण हे सम्मुख कोन आहेत ना म्हणून. मग आता तुम्हाला WZYचं माप माहिती आहे 120 अंश. मग मला सांगा M कोन WXY किती असणार आहे? तोही 120 अंशच असणार आहे ना, कारण WZYचं माप त्यांनी 120 अंश दिले आहे. त्या Z कोनाच्या मापा एवढं ह्या X कोनाचं माप आहे आणि म्हणूनच ते 120 अंश असणार आहे. X कोन म्हणजे कुठला? WXY. ठीक आहे, आता नीट बघा, बाजू जी WZ आहे ती समांतर बाजू XY आहे. समांतरभुज चौकोन आहे म्हणजे या दोन बाजू तर समांतर आहेतच, बरोबर आहे. सम्मुख बाजू आहेत, समांतर बाजू आहेत आणि त्यांची छेदिका कोणती येते? तर रेख WX ही त्यांची छेदिका आहे. म्हणजे नीट समजून घ्या, बाजू WZ समांतर बाजू XY आणि रेख WX ही त्यांची छेदिका आहे. आता पुढे म्हणून M कोन WXY हा जो WXY आहे ना अधिक M कोन XWZ बरोबर 180 अंश. का? कारण ते काय आहेत? आंतरकोन आहेत. आंतरकोन पाहिले ना आपण, समांतर रेषा असतील आणि आंतरकोनांची जोडी कशी ओळखायची तर ते छेदिकेच्या एकाच बाजूला असतात आणि या ज्या रेषा असतात समांतर रेषा त्याच्या आतील बाजूस ते कोन असतात. ठीक आहे, त्याच्यामुळे WXY हा कोन आणि XWZ हा इथे होणारा कोन हे दोन म्हणजे आंतरकोन आहेत, आंतरकोनांची जोडी आहे आणि आंतरकोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते, हे आपल्याला माहीत आहे. म्हणून WXY बरोबर किती? 120 अंश काढले आपण, म्हणून 120 अंश अधिक M कोन XWZ बरोबर 180 अंश. म्हणजे आपण काय WXYची किंमत इथे लिहून घेतली, XWZ हा जो कोन आहे त्याची किंमत आपल्याला काढायची. आता M कोन XWZ बरोबर 180 अंश वजा 120 अंश. आता यांची वजाबाकी करा, इकडे बघा 120 अंश आहे इकडे, तर विरुद्ध दिशेला जाताना वजा होणार आहे, विरुद्ध क्रिया होते, म्हणून XWZ या कोनाचं माप आलं 60 अंश. किती आलं? 60 अंश. ठीक आहे, तर बघा आपण हे दुसरं जे उदाहरण आहे ते सोडवलेलं आहे. म्हणजेच काय, लांबी WZ बरोबर 4.5 सेंटीमीटर तर लांबी XY बरोबर 4.5 सेंटीमीटर काढले उत्तर. लांबी YZ बरोबर 8.2 सेंटीमीटर तर लांबी XW बरोबर 8.2 सेंटीमीटर. लांबी OX बरोबर 2.5 सेंटीमीटर तर लांबी OZ बरोबर 2.5 सेंटीमीटर.
लांबी WO बरोबर 3.3 सेंटीमीटर तर लांबी WY बरोबर 6.6 सेंटीमीटर. M कोन WZY बरोबर 120 अंश तर M कोन WXY बरोबर 120 अंश आणि M कोन XWZ बरोबर 60 अंश. आलं लक्षात? धन्यवाद. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आणि हो, जे बेलचं आयकॉन दिसतंय ना त्यालाही क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.